धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. इर्शाद जहागीरदार यांनी पत्र परिषदेत मांडली भूमिका. नऊ ऑगस्ट रोजी करणार पक्षप्रवेश. महाराष्ट्रात मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, परंतु महायुती सरकारने शिल्पकाराला अद्याप अटक केलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मोहम्मद पैगंबरांबद्दल अपशब्द वापरले गेले. असे असताना अजितदादांनी अथवा सरकारने आपली भूमिका मांडली नाही. सरकारच्या या दोन गोष्टींमुळे मी दुःखी झालो. आम्ही शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे मी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली. मात्र मी राजीनामा देण्यापूर्वीच समाजवादी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांनी माझ्यावर विश्वास दाखवत महाविकास आघाडीकडून धुळे शहर विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर केली आहे.
असली अनेक लोकांच्या जनतेच्या मनात त्याच्याबद्दल अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्नाचं स्पष्टीकरण देण्यासाठी मी अनेक पत्रकार बंधूंना भेटलो, त्यांना त्यांना माझी भूमिका सांगितली, परंतु जनतेपर्यंत भूमिका जाण्यासाठी आज हे पत्रकार परिषद घेण्याचं माझं एक उद्दिष्ट होतं.
येत्या नऊ ऑगस्टला मी लखनौ येथे समाजवादी पक्षात जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती इर्शाद जहागीरदार यांनी आज पत्रपरिषदेत दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष इर्शाद जहागीरदार यांनी काही दिवसांपूर्वीच सपाचे नेते अबू आझमी यांची भेट घेतली.
तर ह्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारा तारखेला, बारा ऑगस्टला आदरणीय अजितदादा या ठिकाणी आले धुळ्याला.
ते समाजवादी पक्षात प्रवेश करणार असल्याच्या वृत्ताने राजकीय क्षेत्र ढवळून निघाले आहे.
हे जनसन्मान यात्रेचं मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं आणि ती यात्रा एक मोठ्या प्रमाणावर सक्सेसफुल केली आणि त्यानंतर लगेच पंधरा दिवसात माझा असा निर्णय झाला.
इर्शाद जहागीरदार यांनी राष्ट्रवादी का सोडली याबाबत चर्चेला उधाण आहे. या पार्श्वभूमीवर इर्शाद जहागीरदार यांनी शहरातील हॉटेल कृष्णा येथे पत्र परिषद घेतली.
तर ह्याच्यासाठी एक हे की आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर आझाद या विचारधारेने काम करणारे कार्यकर्ते आणि राजकारणात काम करत असताना एक आयडिओलॉजी आणि निर्णय घेताना मी दोन गोष्टीमुळे व्यथित झालो होतो.
तसेच आपली भूमिका, ध्येय धोरणे व राजकीय वाटचालीबाबत सविस्तर भूमिका मांडली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
त्याच्यातली एक नंबर गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम असणारे आम्ही कार्यकर्ते आणि त्यांचा पुतळा मालवणला ते पडला आणि जे पुतळा पडला आणि ते बनवणार शिल्पकार होता जयदीप आपटे. माझ्या माहितीप्रमाणे तो काही एवढा मोठा गुन्हेगार नाही की जो फरार झालेला आहे. तो कुठे आहे, कुणी लपून ठेवलंय हे पण मला माहिती नाही. आणि मी पत्रकार मित्रांनो तुम्हाला फार जिम्मेवारीने सांगू शकतो की असं पण कदाचित होऊ शकतो काही दिवसांनी त्याचा मृतदेह पण कुठं आपल्याला भेटत, कारण जर जयदीप आपटे अटकेत आला तर अनेक लोकांचे बिंग फुटले जाणार आहे. त्यामुळे जयदीप आपटेला अटक नाही करत आहे. आणि गृहमंत्री बीजेपीचे आहे, देशातले गृहमंत्री बीजेपीचे आहे, त्यांनी त्यांना सगळं काही करू शकतात, सरकार असल्यावर काय नाही करू शकत ह्याचं मला पूर्ण ज्ञान आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट की मोहम्मद पैगंबरांबद्दल अपशब्द वापरले गेले आणि मुख्यमंत्री त्यांच्या स्टेजवर जाऊन सांगतात की तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. ह्याच्यात काल मुंबई हायकोर्टाचे रेवती मोहिते ढेरे मॅडम जे जज आहे त्यांनी ऑर्डर केली, ती पण ओरल ऑर्डर केली, फार महत्वाची असते पोलिसांना की जे ते बोललं गेले चुकीचे शब्द ते ताबडतोब सगळे सोशल मीडियावरून आणि सगळे मीडियावरून काढायला पाहिजे पोलिसांनी ताबडतोब, हे आदेश झालेले. तर ह्या ठिकाणी ज्युडिशरीला भाग घ्यायला लागते, सरकारमध्ये बसलेले लोक घेत नाहीये. तर त्यामुळे आम्ही दुःखी होतो या दोन्ही गोष्टींमुळं आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की हा निर्णय घ्यायचा. मला समाजवादी पार्टीचे इथं अध्यक्ष बसले, त्यांनी लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर माझं प्रदेश अध्यक्ष आझमी साहेबांशी बोलणं करून दिलं होतं. त्यांनी स्वतः फोन लावून माझं बोलणं करून दिलं होतं आणि मी त्यांना शब्द त्यांना बोललो होतो की आज तर माझ्या डोक्यात काय हा विषय नाही आहे, परंतु जर वेळ काळ आली तर आम्ही तुमच्याशी चर्चा करू. परंतु त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून सीट शेअरिंगमध्ये राहुल गांधींपाशी अखिलेश यादवजींनी ही जागा माझ्यासाठी मागितली होती आणि मला मग फोन आला दहीहंडीच्या दिवशी की तुम्हाला लखनौला यायचं आहे. मी लखनौला गेलो त्यांना भेटायला, माझ्याबरोबर बाकी पण पाच सात कार्यकर्ते होते. त्यांनी मला सांगितलं, माझं शिक्षण त्यांना माहीत पडलं, बाकीचं काम माहीत पडलं. ते म्हणले की मी तुम्हाला समाजवादी पार्टीची इंडिया अलायन्सची उमेदवारी देतो, तुम्ही आता प्रवेश करा. मी त्यांना रिक्वेस्ट केली की माझे चाळीस वर्षाचे संबंध आहे अजितदादांबरोबर, मला त्यांच्याशी जाऊन बोलायला लागेल, माझ्या लोकांशी बोलायला लागेल आणि माझ्या लोकांशी बोलल्यावर मला माझ्या धुळे शहराच्या जनतेला माझे विचार, माझी भूमिका काही दिवसात मांडायला लागेल आणि त्यानंतर तुम्ही मला वेळ द्या प्रवेशाचा. जर त्या माणसाने माझ्यावर एवढा भरोसा केला, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा शनिवारी दिला आणि शुक्रवारी रात्रीच माझी उमेदवारी जाहीर झाली. भारतात पहिल्यांदा असं असेल की राजीनामा द्यायचा, प्रवेश व्हायच्या आधीच उमेदवारी जाहीर झाली. त्या माणसाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि विश्वासाला सतर्क राहायला पाहिजे, आपण विश्वासाला तडा द्यायला नाही पाहिजे, ही भूमिका माझी आहे. आणि त्यामुळे होणारे नऊ येणारी नऊ तारखेला सप्टेंबरचे लखनौमध्ये माझा समाजवादी पार्टीत प्रवेश होणार आहे. एकोणीस ऑक्टोबरला माननीय अखिलेशजी धुळ्यामध्ये सभेला संबोधित करतील आणि मी धुळे विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचा उमेदवार म्हणून ही निवडणूक लढतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे की ही निवडणूक लढत असताना मी तीन मुद्द्यांना फोकस करून निवडणूक लढतोय. ते म्हणजे
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.